माझ्या खांद्यावरती तीळ आहे हे AIला कसे समजले? हा प्रश्न काही दिवसापूर्वी एका मुलीने विचारला आणि AIबद्दल संशय निर्माण केला जाऊ लागला. याआधी देखील कराडमध्ये AIच्या मदतीने सेक्स स्कँडल झालं होतं. मधुबाला स्टाईल फोटो बनवण्याची स्टाईल देखील आली होती. याच AIचा वापर करून एका तरुणीवरती अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना आहे परभणी जिल्ह्यातील सेलू येथील. काही आरोपींनी या मुलीचा फोटो मिळवला आणि AIच्या मदतीने फोटोमध्ये बदल केले आणि त्या मुलीची बदनामी करण्याची धमकी दिली. आणि एवढे करून ते आरोपी थांबले नाहीत, तर त्या मुलीला असं धमकी दिली की तुझे हे फोटो आम्ही सोशल मीडियावरती व्हायरल करू. आणि धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा ही तरुणी आपल्या शाळेच्या सहलीसाठी गेली होती, त्यांची सहल महाबळेश्वर, रायगड या ठिकाणी गेली होती, तेव्हा देखील एका शिक्षकाने तिचे कपडे काढतानाचे व्हिडिओ काढले होते आणि हे व्हिडिओ त्या मुलीला दाखवून तिला ब्लॅकमेल केलं होतं आणि तिच्यावरती अत्याचार केले होते. परंतु यामुळे या मुलीसोबत नक्की काय घडले आहे, त्या शिक्षकाने आणि अल्पवयीन मुलांनी AIचा वापर करून या मुलीवरती अत्याचार केले आणि पोलिसांनी याचा तपास कसा केला हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, ही घटना घडली आहे परभणी जिल्ह्यातील सेलूमध्ये. एक शाळकरी 16 वर्षाची तरुणी होती. ती आपली मैत्रिणी बरोबर सहलीला गेली होती. सहल त्यांची अगदी महाबळेश्वर आणि रायगड येथे गेली होती. शाळेच्या सहलीमध्ये एक शिक्षक होता, त्याचं नाव होतं सचिन मस्कत असं या शिक्षकाचं नाव होतं. ती खाजगी शाळेत असल्यामुळे सहलीला देखील काही थोडीफार मुलंच होती. त्यामुळे ह्या सहलीमध्ये त्या शिक्षकाचा या मुलीवरती डोळा होता आणि त्यांनी संधी साधून या मुलीचे अश्लील फोटो कपडे बदलतानाचे काढले आणि त्या मुलीला ब्लॅकमेल केले. आणि तिच्या सगळी मुलं एके ठिकाणी थांबली होती, तेव्हा असं या संतोष मस्कत याने हे कृत्य केले. मुलीचा एक व्हिडिओ केला आणि त्यांनी त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. या मुलीला त्या शिक्षकाने ब्लॅकमेल केलं आणि तिच्यावरती अत्याचार केला. ही सगळी मुलं आता सहलीवरून परत आली होती. मुलगी खूप डिप्रेशनमध्ये होती, कुणाबर बोलत नव्हती, तणावामध्ये होती. तिला परत क्लासला जाताना काही मुलांनी अडवलं आणि बाजूला बोलवून घेतलं आणि तिला काही फोटो आणि काही व्हिडिओ दाखवले. ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिचे फोटो, अश्लील स्वरूपातले व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये होते.
परंतु आता ह्या मुलीला फार टेन्शन आले होते. आता काय करायचं हे तिच्या लक्षात येत नव्हतं. त्या मुलांनी त्या मुलीला आता निर्जन स्थळी बोलवून तिच्यावर अत्याचार केले. ती मुलगी डिप्रेशनमध्ये गेली, कोणाशी काही बोलत नव्हती. तिच्या घरच्यांच्या लक्षात आल्यावरती तिने सगळा प्रकार त्या आई वडिलांना सांगितला. त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलीस पुढील गोष्टीचा शोध घेत आहेत. याच्यावरून हे लक्षात येते की लोक AIचा वापर किती गैरपद्धतीने करत आहेत.